आई आणि सोनलला मी कसंबसं शांत केलं, पण पुढे जे करणार होतो ते खूप रिस्की होतं. क्राईम होता, पण तो विचार करायचा टाईम नव्हता. म्हणून ते काम मी माझ्या डोक्याने करायचं ठरवलं. मुकेशसुद्धा मैत्रीपोटी माझ्या मदतीला आला आणि नेमिनाथचा काउंटडाऊन सुरू झाला.
चल घुसूया.
नको,
हा
चहा घेऊया.
काय?
येस, चल तू इथेच थांब.
हा
बोला साहेब, काय हवं आहे?
शेटजी
शेठजी तर बिझी आहेत, मला सांगा ना काय काम आहे?
शेटजी बिझी आहेत.
हो,
काम त्यांच्याच फायद्याचं होतं. ठीक आहे, आता काय पंचवीस लाखाचं नुकसान होईल. येतो मी.
एक मिनिट सर, मी विचारून येतो.
असा काय स्कीम आहे ज्याने माझा एवढा मोठा फायदा होईल?
दगडी चाळीतून आलोय. तुम्ही त्यांचे पंचवीस लाख रुपये देणं लागता, त्या बदल्यात ते तुमचं प्रोटेक्शन करतात. ही गोष्ट तुमच्याच फायद्याची आहे ना?
हे पहा, प्रोटेक्शन बिटेक्शन आम्हाला काही नको आहे. आमचं प्रोटेक्शन आमच्या माणसाकडून आम्ही केलं आहे. तुम्ही जाऊ शकते.
तुला सांगितलं ना, हा असं ऐकणार नाही. हे तर आता.
ए, काय करतोय? अरे प्रेमाने सुद्धा काम होऊ शकतं. ठेव ठेव लागेल.
अहो देऊन टाका पंचवीस लाख रुपये.
तुला एकदा सांगितला काय कळत नाही.
अहो निदान तुम्ही तुमच्या भविष्याचा तरी विचार करा. आम्ही तर तुमच्या भूतकाळाचा पण विचार केलाय. काही वर्षापूर्वी तुमच्याबद्दल बातमी छापून आली होती. सुप्रसिद्ध सोन्याचे व्यापारी रतनभाई मेहता यांच्या कन्येचा विवाह सोहळा संपन्न. काय सुंदर दिसताय तुम्ही आणि वहिनी सुद्धा. रतनबाई मेहतांच्या मुलीला तुम्ही काचेचे व्यापारी आहात असं खोटं सांगून फसवलं. तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि लग्न करून घर जावई झालं.
ए काय वार्ता करतो तू?
अहो उगाच नाही बोलत, पुरावा आहे माझ्याकडे. हे बघा, याआधी चार वर्षापूर्वी आलेली ही बातमी. बॉम्बे सेंट्रल मटका बाजारावर मुंबई पोलिसांची धाड. दोघे जण फरार तर एक जण अटकेत. एक जण म्हणजे नेमिनाथ शहा. म्हणजे तुम्ही ना नेमिनाथ शहा? पोलीस रेकॉर्ड सुद्धा आहे. हा झाला तुमचा भूतकाळ. आता तुम्हाला वर्तमान काळ दाखवतो. काल रात्री तुम्ही हिच्याच बरोबर होतात ना? रोज रात्री या मुलीवर तुम्ही लाखभर तरी उडवत असाल. कसं जमतं? हा सगळा पैसा, प्रॉपर्टी, सगळी दुकानं आजही तुमच्या बायकोच्या नावावर आहे. हे सगळे फोटोग्राफ्स घेऊन माझा मित्र तुमच्या बिल्डिंगच्या खाली उभा आहे. हा सगळा ऐवज भाभींच्या हातात लागला तर करोडोंचं नुकसान होण्यापेक्षा पंचवीस लाख गेलेले कधीही परवडले. शेटजी, भविष्याचा विचार करा, तुमच्या फायद्यासाठी सांगतोय. नेमिनाथ पैशाने भरत असलेल्या सुटकेसमध्ये मला दगडी चाळीच्या चॅप्टरचा the end दिसत होता. पण साला त्या दिवशी माझ्या नशिबात बांबू होताच.
साहेब, या पोपटाला पेरू खायला घातली, मिरच्या खायला घातल्या, पण पोपट मिठ्ठू बोलायला पण तयार नाहीये. काय करायचं याचं? चालतंय. जय शंभूनारायण.
जय शंभूनारायण. काळाकोट दूध पाजा साप आला. काय सांगितलं होतं टेस्ट करायचं आहे, तुम्ही त्याचे चालायचे वांदे केले.
बांबू बांबू हाताला लागला ना की हात थांबतच नाही आपला. आतापर्यंत बरेच चुकले, टिकले सुद्धा नाही. पण हा पोरगा टफ आहे daddy.
घ्या.
आता ह्याची काय असू दे, आठवण काढत जाऊ अशीच अदनमधनं.
हम्म.
येऊ daddy.
जय शंभूनारायण.
जय शंभू नारायण.
चंदू,
हं?
चाळीसाठी काम केलं यांनी,
हं.
आता चाळीचा पोरगा.
हो daddy, पोरगा कामाचा आहे.
हं. चाळीत एका रूमची सोय होईल. उद्याच तुझ्या सगळ्या फॅमिलीला घेऊन शिफ्ट हो. कायमचा. काय?
नको, तुमच्या चाळीत आणि माझ्या चाळीत खूप फरक आहे. मी माझ्या चाळीत बरा आहे. मी जे केलं ती शिक्षा होती, मी भोगली. तुम्ही माफ करावं म्हणून.
केलं, माफ केला. तुला राहायचं तिथं राहा, पण तकलीफ झाली तर डायरेक्ट daddy कडे यायचं. तुझ्यासाठी मी आहे. माफ केलं. जय शंभूनारायण.
इंस्पेक्टर काले, वो धोबी का ऐसा कुत्ता है जो घर पे भी खाता है और घाट पे भी मुंह मारता है. तुम्हारे लिए तो भायखला का चैप्टर खत्म हुआ था ना, फिर क्या हुआ?
ते म्हणतात ना, एकदा का पाय गाळात रुतला की तो रुततच जातो.